2 मिनिटात तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे ते चेक करू शकतात, ते पण बँकेत न जाता. त्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या फोनमध्ये एक ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे बँक बॅलन्स चेक and passbook. तुमच्या समोर हे ॲप्लिकेशन येऊन जाईल. सिंपल तुम्हाला या ॲप्लिकेशनला इन्स्टॉल करायचं आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर सिंपल याला ओपन करा आणि याच्या सर्व परमिशन अलाव करा. त्यानंतर या ठिकाणी भाषा निवडायचा ऑप्शन येईल. तुम्हाला कोणतीही एक भाषा निवडून घ्यायची आहे. भाषा निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 5 ऑप्शन पाहायला मिळतील. पहिला आहे बॅलन्स, दुसरा आहे बँकच्या सुट्ट्या आणि तिसरा आहे IFSC code, चौथा आहे नेट बँकिंग आणि पाचवा आहे SMS banking. आता फक्त आपल्याला बॅलन्स चेक करायचा आहे. त्यासाठी 1 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या बँकेत तुम्हाला बॅलन्स चेक करायचा आहे त्या बँकेला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं खूप गरजेचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमची जी बँक आहे ते निवडायचे आहे. त्यानंतर बॅलन्स चेक करे याच्यावर सिंपल तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करता तसंच तुमच्या मोबाईलवर एक नंबर डायल होईल आणि त्या नंबरवर मिस कॉल जाईल. त्यानंतर लगेच तुमच्या मोबाईलवर एक मेसेज येईल आणि तुम्हाला कळून जाईल की तुमच्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्या कोणत्याही बँकेचं बॅलन्स चेक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी AS प्रोडक्शनला सबस्क्राईब करा.